राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 22 एप्रिल रोजी काय घडलं होतं. 22 एप्रिलला काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये असणाऱ्या पहलगाम या पर्यटन स्थळावरती आपल्या 25 हिंदू बांधवांना आणि एक मुस्लिम बांधवाला त्या ठिकाणी वीरमरण आलं होतं. त्याचं वीरमरण मी यासाठी बोलतोय कारण कायर जे आतंकवादी होते, जे निहत्ते म्हणजे ज्यांच्याकडे काही कुठल्याही प्रकारचं शस्त्र नाही आहे, गावगुंड असतात, अशा प्रकारचे काही ते स्वतःला स्वतःला खूप जास्त मोठे महान समजतात असे भिकारचोट आतंकवादी होते. त्यांनी पर्यटकांवरती गोळीबार केला. त्या पर्यटकांना फक्त गोळीबार नाही केला तर त्यांची धर्म विचारला. धर्म विचारून त्यांची काही लोकांची तर कपडे काढून त्यांचं आयडेंटिफिकेशन केलं की नक्की हा हिंदू आहे की मुस्लिम आहे. आपण त्याच मुद्द्यावरती चर्चा करणार आहे की ह्या सगळ्या घटनेनंतर भारत पाकिस्तानचं टेन्शन वाढलेलं आहे. भारताकडनं भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत, पाकिस्तानकडून देखील भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. आणि असं सांगण्यात येतं आहे समाजमाध्यमांवरती, सगळ्या मीडियामध्ये हे सगळं सध्या बोललं जातं आहे की कुठल्याही क्षणामध्ये bharat Pakistan युद्धाला सुरुवात होऊ शकते. पण खरंच भारताला पाकिस्तानसोबत युद्ध करायला पाहिजे का? आणि जर असं युद्ध करायला हवं तर ती वेळ ही आहे का? याच्यावरती आपण चर्चा करूया. ज्या पद्धतीनं 22 एप्रिलला हे सगळ्या घटना घडली, त्याच्यानंतर जी घटना घडली ही अतिशय महत्त्वाची घटना आहे. म्हणजे पहलगाम ही अशा जागेवर ठिकाण आहे, आपण जर काश्मीरचा आणि भारताचा मॅप बघितला किंवा POKचा मॅप बघितला तर POKपासून म्हणजे लाईन ऑफ कंट्रोलची बॉर्डर आहे, त्या बॉर्डरपासून पहलगाम हे जवळपास 200 ते 250 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे तेवढं डिस्टन्स आहे आतमध्ये येण्यासाठी. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी हा हल्ला झाला त्या दिवशी narendra modi हे सौदी म्हणजे दुबईमध्ये होते. त्या ठिकाणी सौदीमध्ये सौदीचे जे किंग आहेत त्यांनी स्टेट डिनरचं आमंत्रण दिलं होतं आणि त्या आमंत्रणासाठी narendra modi दुबईमध्ये होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सौदी ही एक मुस्लिम कंट्री आहे, पाकिस्तान हे देखील एक मुस्लिम कंट्री आहे. त्या दिवशी आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली होती, ते म्हणजे अमेरिकेचे उपराष्ट्रपती हे भारताच्या दौऱ्यावरती होते आणि ते दिल्लीमध्ये होते. आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मोदी आपले सौदीमध्ये होते. 22 एप्रिलला ही घटना घडली, परंतु ज्या ठिकाणी मी जसं सांगितलं की 22 ते 24 तास लागतात एका चांगल्या हायवेवरून त्या ठिकाणी येण्यासाठी किंवा जंगलाच्या रस्त्यातून जर आलं तर 22 ते 24 तास लागतात चालत त्या पहलगाम जागेवरती येण्यासाठी. आणि पहलगामची जे काही टुरिस्ट पॉईंट आहे हा लोकल म्हणजे खालच्या नॉर्मल हायवेपासून भरपूर उंचावरती आहे. तिथं घोड्याने जावं लागतं, परत ते पाठीवरती घेऊन जाणारे लोकं असतात. अशा परिस्थितीमध्ये आपली लोकं त्या ठिकाणी जातात.
आता इथं अतिरेकी येऊन हल्ला करणं हे काय एका दिवसाचं काम नाही आहे. साधी संपल आपल्याला गोष्ट समजते की या ठिकाणी जर यायचं असेल तर 22-24 तास प्रवास करून आतंकवादी आले आणि त्यांनी आल्या आल्या गोळीबार केला, अशातला भाग आहे का? असं अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, ह्याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी आतंकवादी अगोदरच येऊन राहिले होते. कारण आपल्यालाही माहिती आहे की जर वजन आहे त्यांच्या पाठीमागे, AK-47 सारख्या बंदूक आहेत, गोळा आहे म्हणजे गोळ्या आहेत, बॉम्ब आहेत, भरपूर काय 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 गोष्टी आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सगळ्या सामान आहेत. याचा अर्थ कमीत कमी 10 ते 15 20 किलोचं वजन आहे. 20 किलोचं वजन पाठीवरती घेऊन त्या ठिकाणावरनं येऊन आल्यानंतर अटॅक तर करू शकत नाहीत. याचा अर्थ असा आहे की ते आधीच येऊन थांबलेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणची माहिती. आता जर असं सांगितलं जातं आहे की त्यातले जे 6 आतंकवादी होते त्यापैकी 2 आतंकवादी हे एंट्री गेटवरती थांबलेले की जेणेकरून पब्लिक आतमधनं बाहेर जाऊ नये म्हणून. दुसरी गोष्ट, 4 आतंकवाद्यांनी हा गोळीबार केला होता, म्हणजे टोटल 6 आतंकवादी होते. ह्यातले 2 ते 3 आतंकवादी हे लोकलचे होते आणि 3 आतंकवादी हे POKमधून आले होते. याचा अर्थ पाकिस्तानमधून ते आले होते. त्यातले 1-2 असे आहेत जे TRF आहेत, त्या TRFच्या कॅम्पमधून आले होते, TRFकडून त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं, असे देखील आपल्याला सैन्याकडून, आर्मीकडून जी माहिती मिळते त्याच्या माध्यमातून अशी माहिती मिळते. दुसरी गोष्ट, अशी देखील एक माहिती मिळते आता त्या ठिकाणी NIA आपली जी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन जी संस्था आहे त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करते. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट समोर येते की एप्रिल महिन्यामध्ये 22 तारखेला हल्ला जरी झाला असला तरी एप्रिलच्या 10 ते 15 दिवसा अगोदर 1 ते 7 तारखेला त्या ठिकाणी रेकी करण्यात आली होती आणि जे आतंकवादी लोकल लोकांच्या ड्रेसमध्ये येऊन त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून गेलेले की सगळ्यात जास्त गर्दी कुठं असते, भेळपुरी पाणीपुरीवाला असेल त्या ठिकाणी सगळा गोळावाला असेल किंवा सगळे जे काही त्या स्टॉल होते मॅगीवाला वगैरे असेल, ह्या सगळ्या ठिकाणी भरपूर गर्दी जमते. कारण बाकीच्या ठिकाणी सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असतात, म्हणजे ते केबलवरनं जायचं असेल त्या ठिकाणी लहान लहान मुलांची खेळायसारखं असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्यांनी केला होता. हल्ला झाल्यानंतर जवळजवळ 5 ते 10 ते 15 मिनिटं त्या ठिकाणी गोळीबार चालू होता. एक गुजरातमधला एक पर्यटक त्या ठिकाणी फिरायला गेलेला आणि त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर असं समजलं की ते जी ॲक्टिव्हिटी करत होते ते केबलने खाली येण्यासाठी जी ते ॲक्टिव्हिटी करत असताना त्यांना सोडण्यासाठी सोडायच्या वेळेला त्या ऑपरेटर जो होता तो ऑपरेटर 3 वेळा अल्लाहू अकबर बोलला आणि त्या तिन्ही वेळेला एक्झॅक्टली तिन्ही वेळेला ज्या ज्या वेळेला आत फायरिंगचे आवाज येत आहेत त्या त्या वेळेला तो बोलतोय. ह्याचा अर्थ त्या केबल ऑपरेटरला हे माहिती होतं की खाली आतंकवादी आहेत, आतंकवाद्यांनी फायरिंग ही सुरू केलेली, म्हणून तो त्या ठिकाणी अल्लाहू अकबरचे नारे देतोय. जर हे सगळं माहिती होतं त्याला तर त्या पर्यटकाला त्या ठिकाणावरून त्यांनी खाली का सोडलं, हा एक प्रश्न. आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे, NIA त्याची चौकशी देखील करते, त्या चौकशीमधून आपल्याला कळेल की नक्की काय विषय आहे ते. परंतु एक मात्र गोष्ट निश्चित आहे की त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी जे अटॅक केला होता त्या अटॅकला त्या ठिकाणचे जे काही लोकल आहेत, घोडेवाले असतील किंवा त्या इतर मॅगीवाले असतील, भेळपुरीवाले असतील किंवा जे स्थानिक लोक आहेत त्या ठिकाणी, त्या सगळ्यांचा छुपा पाठिंबा होता. कारण त्यांच्या पाठिंब्याशिवाय ही गोष्ट अशक्य होती. कारण त्या ठिकाणी ते लोक येऊन रेकी करतात, त्यांच्यामध्ये येऊन राहतात, मिसळतात. ते एकच दिवस फक्त येऊन रेकी केले का त्यांनी? अजिबात नाही. त्यांनी कंटिन्यू 6-7 दिवस त्या ठिकाणी येऊन रेकी केले. कोण कुठल्या वेळेला जास्त गर्दी असते, कुठल्या दिवशी जास्त गर्दी असते, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी अभ्यास केला होता. ह्याचा अर्थ त्यांना पोसणारा, त्यांना खायला प्यायला देणारा, त्यांना पाणी देणारा, सगळ्या गोष्टी पुरवणारा आणि माहिती पुरवणारा हे त्या ठिकाणचा लोकल व्यावसायिक होता. आता हे कोण आता NIAच्या चौकशीमध्ये ते समोर येईल आणि ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला त्याच्यावरती देखील आर्मीकडून आपल्या कारवाई केली जाईल. सगळ्यात दोन तीन गोष्टी मुद्दे सध्या खूप प्रश्न विचारले जात आहेत की सगळ्यात महत्त्वाचं हे सिक्युरिटी फेल्युअर आहे का? दुसरी प्रश्न असा विचारला जातो आहे की इतकं महत्त्वाचं हे पर्यटन स्थळ होतं तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था का नव्हती, पोलीस नव्हती, इंडियन आर्मी नव्हती किंवा इतर कुठलीही गोष्ट नव्हती. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी असं देतो की सिक्युरिटी फेल्युअर आहे का, तर इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे. जर इंटेलिजन्सला हे माहितीच नसेल की जर कोणी आपल्या या ठिकाणी आलं आहे आणि बॉर्डर क्रॉस करून आले, ते 3 आतंकवादी POKची बॉर्डर क्रॉस करून आतमध्ये आले, 200 किलोमीटर आतमध्ये आलेत आणि 200 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचे मोठमोठे AK-47 सारख्या बंदूक आहेत, गोळा बारूद आहे सगळा, ह्या सगळ्या गोष्टी इंटेलिजन्सला माहिती असायला हव्यात. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुमचा प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी जर इतकं महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे तर त्या ठिकाणी पोलिसांकडून किंवा आर्मीकडून कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था का नाही? पोलीस प्रशासनाकडनं म्हणा किंवा जे आर्मीचे जे काही रिटायर्ड पर्सन आहेत त्यांच्याकडनं असं सांगण्यात येतं आहे की प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक जाग्यावरती आर्मी ही डिप्लॉय असू शकत नाही, परंतु जर असं काही त्या ठिकाणी घटना घडणार असेल किंवा जर असं अनोळखी व्यक्ती जर त्या ठिकाणी कोण येऊन राहत असेल तर त्या ठिकाणचा जो काही लोकल व्यक्ती आहे त्या लोकल व्यक्तीने आर्मीला, प्रशासनाला सूचित करणं गरजेचं होतं, सांगणं गरजेचं होतं. परंतु इंटेलिजन्स फेल्युअर तर हे आहे आपण म्हणू शकतो, परंतु आर्मी ही प्रत्येक ठिकाणी असू शकत नाही. त्या ठिकाणी लोकल सपोर्टचा देखील आर्मीला फार म्हणजे लोकल लोकांचा आर्मीला सपोर्ट असणं फार गरजेचं आहे. जर असं काय असतं तर या ठिकाणी लोकल लोकांनी फोन करून आर्मीला सांगितलं असतं की आमच्या या ठिकाणी असे असे अनोळखी लोकं आलेत ज्यांच्याकडे AK-47 सारखे बंदूक आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. काही बुद्धिजीवी लोकं आता ह्या गोष्टीला टार्गेट करायला चाललेत किंवा अशा काही गोष्टी बोलत आहेत की आतंकवाद्यांचं आणि पाकिस्तानवाल्यांचा एक प्लॅन होता की काश्मीरमध्ये येणारं पर्यटन थांबावं आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा भूकमारी सुरू होऊन त्यांनी वेपन्स हातामध्ये घ्यावेत आणि जर भारताचे पब्लिक त्या ठिकाणी काश्मीरमध्ये गेले नाहीत तर काश्मीरची जनता पुन्हा एकदा हातामध्ये बंदुका घेईल, दगड घेतील आणि आर्मीवरती आपले अटॅक सुरू करतील.
दोन तीन गोष्टी आहेत. आता काही लोक त्या ठिकाणी स्वतः जाऊन दाखवायला लागले. त्या अभिनेते अतुल कुलकर्णी म्हणून आहेत, 4-4 5-5 दिवस जाऊन तिथं काश्मीरमध्ये राहिले वगैरे सगळं झालं. एक ट्विट किंवा एक सोशल मीडियावरती पोस्ट, जे आपले 25-26 आपले भारतीय नागरिक त्या ठिकाणी मृत्यू झाले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी अतुल कुलकर्णी यांनी साधी एक पोस्ट देखील केलेली नाही आहे. त्यांच्या ट्विटर हँडलला जाऊन चेक करा, तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामला चेक करा, फेसबुकला चेक करा, कुठेही तुम्हाला एक पोस्ट दिसणार नाही. परंतु त्या ठिकाणी होत असलेलं त्या आर्मी काश्मीरच्या लोकांचं नुकसान हे मात्र अतुल कुलकर्णींना सहन झालं नाही, ते त्या ठिकाणी बघायला गेले. त्यांच्यासारखे भरपूर लोक आहेत जे त्या ठिकाणी जात आहेत, मस्त एन्जॉय करतायत आणि सांगतात की या ठिकाणी सगळं नॉर्मल आहे. माझं अजिबात म्हणणं असं नाही की तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या लोकल काश्मीरी लोकांचं मन काय आहे, त्यांचं मत काय आहे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. काही भरपूर चॅनल त्या ठिकाणी जात आहेत, काही चॅनल त्यांच्याशी चर्चा करतायत, बोलतायत. त्या सगळ्या बोलल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते, बघितल्यानंतर एक गोष्ट मात्र आपल्याला समजते की आजही काश्मीरमधले काही लोक हे पाकिस्तानसाठी त्यांचा जीव तळमळतोय. आजही काश्मीरमधल्या काही लोकांचा जीव हा पाकिस्तानमध्ये अडकलेला आहे. त्या ठिकाणच्या लोकांना हे माहिती आहे की amit shaha, narendra modi आणि योगी हे तिघंजण गेले तर त्या ठिकाणी पाकिस्तान भारतावरती कब्जा करेल आणि त्याला चायना सपोर्ट करेल, असं देखील काही बोलणारे लोक आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की ते खातात भारताचं, त्यांना पर्यटन हा भारताचा हवा आहे, पर्यटकांचा पैसा हा भारताच्या पर्यटकांकडून पैसा हवा आहे, परंतु भारताबद्दल त्यांना एकही शब्द चांगला बोलायचा नाही किंवा त्यांच्या मनामध्ये साधी चांगली वागणूक देखील नाही. एक असा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये एक आपला नेपाळ साईडचा म्हणा किंवा भारताचाच एक पार्ट असेल त्या साईडचा, ईस्टर्न इंडियाचा असेल तो व्यक्ती, त्या ठिकाणच्या व्यक्तीनं काश्मीरच्या आपल्या श्रीनगरमध्ये असलेला लाल चौक या ठिकाणी काही व्यक्तींशी चर्चा केली. तर त्या ठिकाणी त्यांना भारत माता की जय वगैरे म्हणायला लावलं किंवा जर काय प्रश्न विचारले, त्याच्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं की तू अल्लाहू अकबर बोलतोय का बघूया. त्यांनी बोलला अल्लाहू अकबर. अल्लाहू अकबर बोलल्यानंतर तो बोलतो की आता तुम्ही भारत माता की जय बोला. त्यांनी बोलल्यानंतर देखील भारत माता की जय बोलायला काश्मीरची लोकल लोकं, जी मुलं होती, तरुण मोठी मुलं होती, ते तयार नव्हते. ते कॅमेऱ्याला बघून तिथून निघून गेले. म्हणजे यांच्या मनामध्ये भारताविषयी किती विष पेरलं याचा तुम्ही विचार करा. मग अशा लोकांना सपोर्ट करण्यासाठी मी म्हणत नाही काश्मीरची सगळीच लोकं अशी आहेत, कारण आणि असू पण शकतात. दुसरी गोष्ट मी तुम्हाला का सांगतोय, जर काश्मीरच्या लोकांना इतकाच पर्यटक हा महत्त्वाचा आहे आणि त्यांच्यासाठी म्हणजे पर्यटक त्या ठिकाणी येत नाहीत म्हणून त्यांचा जीव खालीवर होतोय, तर त्याच काश्मीरमधल्या लोकांसाठी जे काश्मीरी पंडितांना त्यांनी हाकलून लावलं, मारून लावलं, त्या ठिकाणी पळवून लावलं, त्या काश्मीरी पंडितांसाठी त्यांचं जीव हळवळ का होत नाही किंवा त्यांना असं का नाही वाटत की ते आपले जे मायभूमीचे तिथली सुपुत्र आहेत, ते लोकल्स आहेत ते, आणि ते खरे काश्मीरी आहेत, त्यांचं काश्मीर आहे ते, तर त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी परत बोलवावं. त्या लोकांना तुम्ही आमंत्रण देत नाही की तुम्ही या ठिकाणी या, राहा, खा, त्यांना ते महत्त्वाचं नाही, त्यांना फक्त आणि फक्त पर्यटक पाहिजे. पर्यटक का पाहिजे? तो फक्त आणि फक्त पैशासाठी पाहिजे, जेणेकरून त्या पर्यटकांकडनं पैसा यूज करायचा, घ्यायचा आणि तो पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने पाकिस्तानमधल्या किंवा POKमधल्या त्यांच्या आकांना पोहोचवायचा, त्यांच्या आतंकवाद्यांना पोहोचवायचा. हा एक सिंडिकेट आहे की रॅकेट चालू आहे त्या ठिकाणी. आता इतकं सगळं झाल्यानंतर देखील जर तुम्हाला काश्मीरमध्ये जायची इच्छा होत असेल तर तुमचं तुम्हाला लक लाभो. दुसरी गोष्ट, आता आपला पहिला प्रश्न की भारताला आता सध्या पाकिस्तानवरती युद्ध करायला पाहिजे का? माझ्या म्हणण्यानुसार पाकिस्तान हा भीकमंगा आहे. पाकिस्तानकडे सध्या काहीच नाही आहे, ना त्याच्याकडं पैसा आहे ना काय त्याच्याकडं इंटरनॅशनल कुठली पॉवर आहे. पाकिस्तानच्या पासपोर्टची तर एवढी कुत्रा देखील हागवत नाही त्याच्यावरती, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि इतक्या भिकारचोट असणाऱ्या पाकिस्तानसोबत भारताने युद्ध करून भारताची असलेली चांगली स्थिती खराब करायची अजिबात काही गरज नाही. दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणाल की मग पाकिस्तानला काय असं सोडायचं का? अजिबात नाही. इंटरनॅशनली त्याच्यावरती इतके सँक्शन लावता येईल तेवढे लावा की आता जो भिकारी आहे उद्या अक्षरशः त्या पाकिस्तानमध्ये खाण्यापिण्याचे वांदे झाले पाहिजेत. त्या ठिकाणी पाण्याचा तर प्रश्नच असायचा आहे, परंतु लवकरात लवकर डॅमचं काम सुरू करून पाकिस्तानला जे काय पाणी जाते ते पाणी वळवून आपल्या डॅममध्ये त्यांनी मिसळावं आणि तिकडूनचं पाणी आपल्या इतर पार्टमध्ये डिवाईड करावं किंवा आपल्या उर्वरित भारताला ते पाणी कसं देता येईल ह्याच्यावरती जास्त अभ्यास करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या बोलण्यावरनं काही होत नाही. आणखी एक गोष्ट अशी आहे की narendra modi यांच्याकडनं दिल्लीमध्ये बैठकांचा मोठा हे चालू आहे, बैठका चालू आहेत, प्रत्येक डिव्हिजनसोबत त्यांची बैठक सुरू आहे. आणि काल तर त्यांनी हद्द केली की हद्द म्हणजे त्यांनी एक हायेस्ट लेवलचा एक त्यांनी विचार केला म्हणा किंवा त्यांनी एक निर्णय दिला की इंडियन आर्मीला फ्री हँड दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची कारवाई करायची असेल तर म्हणजे इंडियाच्या पॉलिटिकली किंवा इंटरनॅशनली तुम्हाला कुठल्याही दबावाची कारण नाही, तुम्ही कुठल्याही दबावाचं टेन्शन घेऊ नका, ते आम्ही हँडल करायला तयार आहे. तुम्हाला पाकिस्तानवरती कारवाई करण्यासाठी फ्री हँड दिलेलं आहे, फुल हँड. तुम्हाला काही काय काय कारवाई करायची ते तुम्ही ठरवा, तुम्ही वेळ ठरवा, तुमचं टार्गेट ठरवा आणि तुम्ही कारवाई करा. फुल फुल म्हणजे फुल फ्री हँड दिलेलं आहे. त्याच्यामुळं कारवाई 100% होईल आणि अशी कारवाई होईल, कारण जसं बोलतात की किती आपण युद्धाला घाबरलो किंवा युद्ध म्हणजे बघा दोन्ही ठिकाणचे जीव जाणार आणि युद्ध म्हणजे भयानक आहे, आपण आजूबाजूला बघतोय. परंतु काही वेळेला जरी आपल्याला वाटत असेल की युद्ध हे भयानकता आहे, युद्धामध्ये जीव जातात, तरी पण लातो के भूत बातो से नाही मानते हे म्हणण्यासारखं गोष्ट आहे. आणि जर पाकिस्तानला लातच हवी असेल तर इंडियन आर्मी तयार आहे, बसले ते ऑलरेडी. इंडियन आर्मीने सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत. म्हणून तर इंडियाच्या गव्हर्नमेंटने सांगितलं की इंडियन आर्मीचे जे काही मोमेंट्स आहेत हे सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती दाखवू नका, म्हणून तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचत नाहीत. पण याचा अर्थ असा नाही की इंडियन आर्मी आपली शांत बसले, ऑलरेडी ती बॉर्डरपर्यंत पोहोचलेले. आणि जसं पाकिस्तानला रात्रीच्या 2-2 वाजता झोपेतून उठून जाग येते, स्वप्न पडतात आणि ते प्रेस कॉन्फरन्स करते की येणाऱ्या 24 ते 48 तासामध्ये इंडिया भारत पाकिस्तानवरती अटॅक करू शकतं, तसेच काहीतरी त्यांच्याकडे इनपुट्स असतील म्हणून ते तसं बोलत आहेत. याचा अर्थ भारताची अशी काहीतरी तयारी असेल म्हणून ती इनपुट त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत.
तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की भारताने खरंच भिकमंग्या पाकिस्तानसोबत युद्ध करावं की पाकिस्तानची अशी काही इंटरनॅशनली अवस्था करायला पाहिजे की पाकिस्तानला ना अन्न मिळालं पाहिजे ना पाणी मिळालं पाहिजे, तडपडून मेला पाहिजे पाकिस्तान? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.